श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. भारतातील पहिल्या वेव्हज अर्थात जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषद दोन हजार पंचवीसला मुंबईतील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये काल उत्साहात प्रारंभ झाला. चार दिवस चालणाऱ्या या परिषदेत जगभरातील विविध देशातील प्रतिनिधी, कलाकार, माध्यम, मनोरंजन, गेमिंग कंपन्या आणि स्टार्टअप कंपन्यांचे प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. या परिषदेचा उद्देश काय, भारतीय मनोरंजन आणि गेमिंग कंपन्यांचं भविष्य काय, जागतिक स्तरावर त्यांना कोणत्या स्पर्धेस तोंड द्यावं लागणार आहे, तसंच कोणत्या संधी उपलब्ध होणार आहेत, याचा आढावा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालय आणि MAHARASHTRA सरकारच्या संयुक्त विद्यमानं मुंबईत वेव्हज दोन हजार पंचवीस या शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. एक ते चार मे दरम्यान होत असलेल्या या शिखर परिषदेत जागतिक स्तरावरील माध्यम, मनोरंजन आणि गेमिंग क्षेत्रातील धोरणकर्ते आणि नवनिर्माते सहभागी झाले आहेत. जागतिक बाजारपेठेत मनोरंजनासह गेमिंग क्षेत्राचा झपाट्यानं विकास होत आहे. भारतही गेमिंगच्या क्षेत्रात जागतिक शक्ती म्हणून उदयास येत आहे. O T T, animation, gaming, V F X, चित्रपट, संगीत या क्षेत्रात भारतानं गेल्या दशकात विक्रमी प्रगती केली आहे. गेमिंगच्या बाबतीत सांगायचं झालं तर भारतातील इंटरॅक्टिव्ह मीडिया आणि गेमिंग व्हेंडर कॅपिटल फर्म लुमिकाईच्या नुकत्याच प्रकाशित अहवालानुसार देशात पाचशे पन्नास दशलक्षहून अधिक गेमर्स आहेत. त्यात एकशे पंच्याहत्तर दशलक्ष व्यक्ती इन गेम खरेदी क्षेत्रात आहेत. त्यामुळे भारताला गेमिंग क्षेत्रात भविष्यात मोठी संधी आहे. वेव्हज परिषदेनिमित्त गेम डेव्हलपर असोसिएशन ऑफ इंडियातर्फे रोड टू गेम जॅम या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या अंतर्गत देशातील विविध शहरातील सोळाशे पन्नास महाविद्यालयातील पाच हजार पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना गेम डिझाईन, स्टोरी टेलिंग आणि गेमिंग व्यवसायाची माहिती देण्यात आली. तसंच स्पर्धेत एकशे पंच्याहत्तरहून अधिक संघांनी सहभाग घेतला होता. त्यात काही गेमची निवड करण्यात आली. हे गेमही या परिषदेत दाखवण्यात येणार आहेत. भारतीय नवकल्पना आणि गेमिंग उद्योग जागतिक पातळीवर नेण्यासाठी ही परिषद नक्कीच महत्त्वाची ठरणार आहे. या परिषदेचं उद्घाटन करताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले, वेव्हज शिखर परिषद हा भारतातील ऑरेंज इकॉनॉमीचा उदय आहे. कंटेंट, क्रिएटिव्हिटी आणि संस्कृती हे ऑरेंज इकॉनॉमीचे तीन आधारस्तंभ आहेत. गेमिंगमध्ये तंत्रज्ञान, डिझाईन, कंटेंट आणि नाविन्यपूर्णतेच्या अनेक संधी आहेत.
गेमिंग हे केवळ मनोरंजनाचं नाही तर करिअरचंही क्षेत्र बनलं आहे, असं क्रॅफ्टन इंडिया लिमिटेड या गेमिंग कंपनीचे head of people operation Saurabh Shah यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
वेव्हज दोन हजार पंचवीस मध्ये क्राफ्टन इंडियाला सहभागी करून घेतल्याबद्दल मी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, Government of India, Ministry of Information and Broadcasting आणि गव्हर्नमेंट ऑफ MAHARASHTRA चे मनापासून आभार मानतो. वेव्हज दोन हजार पंचवीस मध्ये गेमिंग सेक्टरमधील क्रिएटर्स, डेव्हलपर्स आणि पब्लिशर्स हे सर्वजण एकत्रित आले आहेत. हा आगळा वेगळा भव्य सोहळा मला अनुभवायला मिळाला हे मी माझे भाग्य समजतो. Create in India, make in India या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या विजनच्या अनुषंगाने क्राफ्टन इंडियामध्ये मोठ्या प्रमाणात एम्प्लॉयमेंट, इन्व्हेस्टमेंट आणि इन्क्युबेशनच्या संधी आम्ही उपलब्ध करत आहोत. क्राफ्टन इंडिया अर्ली टॅलेंट प्रोग्रामच्या अंडर आम्ही विविध इंजिनिअरिंग आणि मॅनेजमेंट कॉलेजेसमधून इंटर्न्स आणि फुल टाइम एम्प्लॉईज हायर करत आहोत. त्याचबरोबर या कॉलेजेस आणि युनिव्हर्सिटीजमध्ये गेमिंग रिलेटेड स्किल डेव्हलपमेंटसाठी एकत्रित काम करत आहोत. बँगलोर, दिल्ली आणि पुण्यामध्ये आमची कार्यालय आहेत आणि आम्ही भारतामध्ये गेमिंग इकोसिस्टम डेव्हलप करण्यासाठी कटिबद्ध आहोत.
जेव्हा आपण करिअरबद्दल विचार करतो तेव्हा अजूनही अनेक जण पारंपरिक आणि सुरक्षित पर्याय निवडतात. पण जर मी तुम्हाला सांगितलं की गेमिंग हे फक्त खेळाडूंपुरतंच मर्यादित नाही, तर ते असं क्षेत्र आहे जिथे तंत्रज्ञान, डिझाईन, कॉन्टेंट, आंटरप्रिनरशिप आणि नाविन्यपूर्णतेच्या अनेक संधी आहेत. गेमिंग आता केवळ एंटरटेनमेंट राहिलेलं नाही, तर ही भारतात सद्यस्थितीला थ्री पॉईंट एट बिलियन डॉलर्सची इंडस्ट्री आहे आणि दोन हजार अठ्ठावीस पर्यंत ती नऊ बिलियन डॉलर्स पर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. सद्यस्थितीला भारतामध्ये सहाशे प्लस मिलियन अधिक गेमर्स आहेत. त्यातील two hundred plus million gamers B G M I म्हणजे बॅटल ग्राउंड मोबाईल इंडिया खेळतात. B G M I is India की हार्टबीट. ही फक्त एक गेम नाही, but it's a passion and expression for us. आता आपण भारत गेमिंग क्रांतीसाठी का तयार आहे हे पाहूया. सद्यस्थितीला नव्वद टक्के पेक्षा अधिक गेम मोबाईलवर खेळला जात आहे. गेमिंगला अर्थव्यवस्थेचा महत्त्व घटक मानलं जात आहे आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट होत आहे. पालक आणि शिक्षक सुद्धा गेमिंग मधील सर्जनशील आणि व्यावसायिक संधी लक्षात घेऊ लागलेले आहेत. गेमिंग इंडस्ट्रीमध्ये अनेक ऑपॉर्च्युनिटीज ओपन होत आहेत, जसे की गेम डेव्हलपमेंट आणि डिझाईन, ई स्पोर्ट्स आणि स्ट्रीमिंग, मार्केटिंग आणि कॉन्टेंट निर्मिती, data analytics and A I, gaming पत्रकारिता आणि community management, entrepreneurship and startup ecosystem. आता आपण पाहूयात सुरुवात कशी करावी. सर्वप्रथम कौशल्य विकास. बरेचसे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आज अवेलेबल आहेत जे आपल्याला कौशल्य विकासासाठी मदत करू शकतात. आपण गेम कॉन्फरन्सेस, इव्हेंट्स, कम्युनिटीज मध्ये सहभागी होऊ शकतो.
जर आपली एक छोटी गेम असेल, चॅनल असेल किंवा ब्लॉग असेल, आपण अपडेटेड ठेवला पाहिजे. क्राफ्टन इंडिया ही एक गेम डेव्हलपमेंट आणि पब्लिशिंग कंपनी आहे, जी खास भारतातील प्रेक्षकांसाठी गेम्स तयार करते. आमचं उद्दिष्ट केवळ गेम तयार करणं नाही, तर भारतीय गेमिंग संस्कृती घडवणं आहे, which is through innovation, creativity with fans at the core of our purpose. Krafton India Gaming Incubator Create in India आणि मेक इन इंडियाचा भाग असून भारतीय गेम डेव्हलपर्स, स्टार्टअप्स आणि क्रिएटर्सना जागतिक स्तरावर घेऊन जाण्याचा उद्देश घेऊन आम्ही सुरू केला आहे. क्राफ्टन इंडिया गेमिंग इन्क्युबेटर एक प्लॅटफॉर्म आहे, जिथे मेंटरशिप, फायनान्शियल सपोर्ट आणि टेक्नॉलॉजी इकोसिस्टमची जोड मिळते. तुमच्याकडे एक अनोखी गेम कल्पना असेल तर तुम्ही यामध्ये सहभागी होऊ शकता. Build in India for the world. आम्ही भारतातील कॉलेज आणि विद्यापीठातील टॅलेंट हीच खरी ताकद आहे हे ओळखून आहोत. क्राफ्टन इंडिया अर्ली टॅलेंट प्रोग्रामच्या माध्यमातून आम्ही नवोदित विद्यार्थ्यांना गेमिंग इंडस्ट्रीमध्ये शिकण्याचा, कार्यानुभव मिळवण्याचा आणि करिअर घडवण्याची संधी देत आहोत. हा उपक्रम केवळ भरतीसाठी नाही, ही एक दिशा आहे जिथे तुमच्या आवडीचं काम आणि भारताच्या गेमिंग भविष्याची उभारणी एकत्र घडते. शेवटी माझे आव्हान आहे तुम्हाला, तुम्हाला गेमिंग आवडत असेल तर केवळ खेळू नका होऊ, काहीतरी निर्माण करा, शिकत राहा आणि नाविन्य आणा. तुम्ही पालक किंवा शिक्षक असाल तर गेमिंगला सकारात्मक दृष्टीने पहा. ही देखील एक आशादायक करिअर दिशा ठरू शकते. तुम्ही नेतृत्व करत असाल तर गेमिंगमध्ये गुंतवणूक करा, कारण भारत जागतिक गेमिंग महासत्ता होण्याच्या मार्गावर आहे. प्रश्न इतकाच आहे, या क्रांतीत तुम्ही प्रेक्षक राहणार की खेळाडू बनणार?
श्रोतेहो, वेव्हज परिषद भारतात घेऊन भारतानं भारतीय गेमिंग उद्योगाला नवी चालना दिली आहे. आम्ही आमच्या गेममध्ये भारतीय कंटेंट देण्याचा प्रयत्न करत आहोत, असं क्राफ्टन इंडिया लिमिटेडच्या पी आर लीड मनवा हंसवाडकर यांनी सांगितलं.
क्राफ्टन इंडिया एक साऊथ कोरियन गेम डेव्हलपमेंट आणि पब्लिशिंग कंपनी आहे आणि इंडियात आम्ही बँगलोर आणि दिल्लीत हेडक्वार्टर आहे. साधारण शंभर लोक अक्रॉस डिव्हिजन्स इथे इंडियात काम करतात. क्राफ्टन is fully committed इंडियात गेम क्रिएट करण्यासाठी, कारण का आता India is no more only a consumer market, India is a creator market. आपल्या ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजींची जी विजन आहे क्रिएट इन इंडिया, आम्ही त्या विजनसाठी ॲज क्राफ्टन पूर्ण अलाइंड आहे आणि आमचा एक इन्क्युबेशन प्रोग्राम आहे, क्राफ्टन इंडिया गेमिंग इन्क्युबेटर. त्या इन्क्युबेशन प्रोग्राम थ्रू आम्ही create in India games for the world, for the globe ह्याच्यावरती आम्ही डेडिकेटेडली काम करत आहे. त्याच्या व्यतिरिक्त आमचा जो मोस्ट पॉप्युलर गेम, जो कंट्रीचा मोस्ट पॉप्युलर मोबाईल गेम आहे बी जी एम आय, त्याचं अराउंड दोनशे मिलियनची गेमिंग कम्युनिटी आहे. त्या कम्युनिटीसाठी consistently localized content, immersive experiences द्यायचा प्रयत्न करतो. आम्ही इंडियन ब्रँड्स जसं महिंद्रा किंवा इंडियन सेलिब्रिटीज जसं दीपिका पडुकोण, रणवीर सिंग, क्रिकेटर्स ह्यांच्याबरोबर कोलॅबरेट करून इंडियन कॉन्टेंट आमच्या गेममध्ये आणायचा कंटिन्युअसली प्रयत्न करत असतो. असेच आम्ही इन फ्युचर करत राहू.
आणि आम्ही खूप ऑनर्ड आणि ग्रेटफुल आहे आमच्या ऑनरेबल प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजीला, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला, गव्हर्नमेंट ऑफ MAHARASHTRA ला आणि मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन अँड ब्रॉडकास्टिंगला, ज्यांनी वेव्ज हे स्थापना केली आणि ह्यामुळे इंडिया अजून मोठा global power house digital content, technology आणि स्टोरी टेलिंगमध्ये होणार आहे. जसं कालपासून सगळ्यांनी सांगितलं की इंडियात भरपूर मस्त स्टोरीज आहेत, त्या आम्ही आता अजून पुढे घेऊन जाणार आहे by the experience of our technology and digital story telling.
श्रोते हो, भारतात मोठी बुद्धिमत्ता आहे, त्यामुळे इथल्या गेमिंग उद्योगाला मोठी संधी आहे. भारतातील गेमिंग जनरेशनला वेगवेगळे कंटेंट हवे आहेत, त्यामुळे नवनवीन कंटेंट देण्याचा आमचा प्रयत्न आहे, असं नॉटेलिस मोबाईल कंपनीचे सीईओ आणि फाउंडर अनुज मानकर यांनी सांगितलं.
आमचा मुख्य गेम म्हणजे रिअल क्रिकेट, जो आज भारतचा सर्वाधिक लोकप्रिय आणि प्रेम मिळवणारा मोबाईल गेम आहे. रिअल क्रिकेट ही केवळ एक मोबाईल गेम नाही, तर ही एक hundred percent made in India game आहे. संपूर्णपणे भारतीय टीमनी डिझाईन आणि डेव्हलप केलेली ही एक गेम आहे. केवळ भारताच नाही तर जगभरात हा गेम सगळ्यात मोठा क्रिकेट गेम मोबाईलवरती झाला आहे. रिअल क्रिकेट आमच्या मनातही खूप जास्त स्पेशल जागा ठेवते, कारण का हा पहिला, मला तरी वाटतंय की एक होम ग्रोन सक्सेस म्हणून इंडियन गेमिंग इंडस्ट्रीसाठी हा एक गेम होता आहे रादर. ह्याचा विचार, ह्याला बनवलं आम्ही, अख्खं स्केल केलं इंडियन डेव्हलपर्सनी आणि ह्याची जी अपील आहे ती फक्त भारतपुरतं नाही पण सबंध जगपुरतं हा गेम नंबर वन झाला आहे क्रिकेटच्या संदर्भात. जेव्हा आम्ही रिअल क्रिकेट बनवलं तेव्हा आम्हाला फक्त एक नुसतं क्रिकेट सिम्युलेशन टायटल नव्हतं पाहिजे होतं. आम्हाला पाहिजे होतं की एक जे आमचे प्लेयर्स आहेत त्यांना एक ऑथेंटिक आणि एकदम एंगेजिंग एक्सपिरियन्स आम्ही देऊ पाहू. ते करण्यासाठी आम्ही खूप सगळी गोष्ट गेममध्ये टाकली, जसे की broadcast camera style, graphics आणि game play, e sports capabilities, multiplayer, ही सगळी वस्तू. मला वाटते की टॅलेंट संदर्भात की इंडियामध्ये चिकार टॅलेंट आहे. Game designers, engineers, artist, animators, अख्खे जनरेशन ऑफ प्रोफेशनल्स रेडी आहेत या फील्डमध्ये एंटर करायला आणि ऑलरेडी काम करत आहेत या फील्डमध्ये. त्यांची स्किल्स आणि त्यांची जी टॅलेंट आहेत ते घेऊन आपण ग्लोबल I पीजही बनवू शकतो. फर्दर जे गव्हर्नमेंटचे आता नवीन इनिशिएटिव्ह आलेत आणि गव्हर्नमेंट हॅज टेकन नोटीस आपली गेमिंग इंडस्ट्रीबद्दल, तर त्यांनी आता करंटली चाललेलं वेव्सचं प्लॅटफॉर्म क्रिएट केलं आहे. इन्व्हेस्टर्स जे आहेत त्यांच्यात चिकार इंटरेस्ट आहेत या इंडस्ट्रीबद्दल आणि मला वाटतं की हे सगळं सपोर्ट स्ट्रक्चर झाल्यानंतर आपण as a country we will have more studios जे आमच्यासारखे गेम्स बनवून वर्ल्डला शोकेस करू शकतात. आपलं जे इंडियन गेमिंग मार्केट आहे त्याच्यात पण चिकार एव्होल्युशन आला आहे. आता आपण one of the largest consumers basis with regard to gaming आहे, with over five hundred million gamers, आणि आज पण आपण ग्रो होत चाललेत. बट आता एक नवीन चेंज जे आलं आहे की आपले जे प्लेयर्स आहेत ते आता थोडेसे ॲडव्हान्स होत आहेत. त्यांना आता डीपर मिनिंगफुल एक्सपिरियन्सेस पाहिजे असतात. ते जास्त जास्त टाईम गेमिंगमध्ये स्पेंड करत आहेत, गेमिंग कॉन्टेंट बघत आहेत आणि हे सगळं जे असते ते it's creating a opportunity for not just in for Indian studios to not just build games for India, पण पुरा जगभरासाठी एक इंडियन I P आपण बनवू शकतो. आमची नॉटलेसची जर्नी संदर्भात परत मी बोलू तर जेट सिंथेसिसची पार्टनरशिप आमच्याबरोबर जी झालेली ती एक खूप इम्पॉर्टंट मोमेंट होती आमच्यासाठी, कारण का जेट सिंथेसिसने खूप लवकरच आमचं पोटेन्शियल रेकग्नाईज केलं आणि मग त्याच्यानंतर आम्हाला सपोर्ट केलं, आम्हाला जास्त प्रोफेशनल ऑपरेशन शिकवले, आम्ही डीपर मार्केटिंग केली आणि गेमला जास्त स्केलेबल केलं त्यांच्या सपोर्टनी. आता पुन्हा आमच्यासाठी एक नवीन चॅप्टर उघडला आहे. आता आम्ही एक क्राफ्टन कंपनी झालो आहे. क्राफ्टन दुनियाची सगळ्यात मोठी, सगळ्यात बिगेस्ट कंपनीज गेमिंगमध्ये आहेत. त्यांच्याकडे जे स्किल सेट्स, टेक्नॉलॉजी आणि ही सगळी वस्तू जी आहेत ते वर्ल्ड क्लास आहेत आणि आम्हाला वाटते की त्यांच्या हेल्पनी आम्ही रिअल क्रिकेटला आणखीन मोठं करू शकतो, त्यांच्याकडून शिकून नवीन आय पीज पण क्रिएट करू शकतो आणि it's a very honestly very exciting moment नॉटलससाठी.
श्रोते हो, जागतिक माध्यम, मनोरंजन आणि गेमिंग उद्योग सध्या मोठ्या परिवर्तनाच्या उंबरठ्यावर आहे. वेव्हज दोन हजार पंचवीस ही शिखर परिषद नव्या कल्पनांना दिशा देऊन भारताला जागतिक माध्यम आणि मनोरंजन सुपरपॉवर बनवण्याचा पाया रचणारी ठरणार आहे. सर्जनशीलता, तंत्रज्ञान आणि धोरणात्मक भागीदारी यांचा मेळ घालून भारताला ग्लोबल कंटेंट डेस्टिनेशन बनवण्याचं स्वप्न या मंचाद्वारा प्रत्यक्षात उतरेल, यात काही शंका नाही. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन अभय धुमाळ.